नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 961 क्विंटल, कमीत कमी दर आहे 11,000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,780 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 11,390 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 930 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,832 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,249 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी आवक आलेली 57 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,950 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती परतूर जिल्हा जालना या ठिकाणी आवक आलेली फक्त 12 क्विंटल, जास्तीत दर आहे 10,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,630 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बघा गंगाखेड या ठिकाणी आवक आलेली 14 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,500 रुपये क्विंटल.